नमस्कार. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आयुष्यातील एका अत्यंत महत्त्वाच्या व्यक्तीबद्दल बोलणार आहोत, त्यांच्या पत्नी रमाई आंबेडकर.
हो, रमाई म्हणजे बाबासाहेबांसारख्या मोठ्या व्यक्तिमत्वामागे खंबीरपणे उभ्या राहिलेले स्त्री.
बरोबर. अनेकदा अशा व्यक्ती इतिहासाच्या पानांआड राहतात. तर आज आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारे रमाईंना, त्यांच्या त्यागाला, त्यांच्या भूमिकेला समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
अगदी. कारण रमाईंचं आयुष्य आपल्याला डॉक्टर आंबेडकरांच्या सार्वजनिक जीवनातल्या त्या प्रचंड मोठ्या संघर्षाच्या पलीकडची एक खाजगी वैयक्तिक बाजू दाखवतं. त्यांची भूमिका शांत होती, पण मला वाटतं खूप महत्वाची होती.
सुरुवात करूया त्यांच्या विवाहापासून. माहितीनुसार 1906 सालची गोष्ट आहे ही. मुंबईत लग्न झालं.
हो, आणि तेव्हा बाबासाहेब होते फक्त 15 वर्षांचे.
आणि रमाई, त्या तर फक्त 9 वर्षांच्या होत्या.
म्हणजे विचार करा, तो काळच किती वेगळा होता. बालविवाह अगदी सर्रास होता.
आज कल्पना करणंही तथे नाही खरं तर. एवढ्या लहान वयात जबाबदारी अंगावर पडणं.
अगदी. आणि मग त्यांना पुढे 5 मुलं झाली, पण त्यातले फक्त यशवंतरावच दीर्घायुष्यी ठरले.
हो, ही माहिती आहे. म्हणजे 4 मुलांचा मृत्यू त्यांनी पाहिला.
हा, किती मोठा आघात असेल नाही?
प्रचंड.
कुटुंबातले हे आघात आणि त्यात रमाई कशा होत्या स्वभावाने, आपल्या माहितीत काय म्हटलंय?
इथे म्हटलंय की त्या खूप साध्या होत्या, सोज्वळ आणि अत्यंत समजूतदार.
आणि हा समजूतदारपणा आणि त्यांचा त्याग तो खरंच म्हणजे विलक्षण होता, खास करून जेव्हा बाबासाहेब इंग्लंड अमेरिकेला होते शिक्षणासाठी.
हो, तो काळ.
तो काळ रमाईंसाठी फार म्हणजे फारच कठीण होता. मुंबईत असताना त्यांनी प्रचंड हालापेष्टा सहन केल्या. कधी अर्धपोटी राहणं, मुलांच्या आजारपणात साधी वैद्यकीय मदतही मिळत नव्हती.
बापरे.
पण ह्या सगळ्याची झळ त्यांनी कधी बाबासाहेबांपर्यंत पोचू दिली नाही, त्यांच्या कामात अभ्यासात अडथळा नको म्हणून.
हेच खूप महत्वाचं आहे. म्हणजे एकीकडे बाबासाहेब एवढं मोठं ज्ञान मिळवत होते, जगाला बदलण्यासाठी सिद्ध होत होते, आणि दुसरीकडे रमाई इथे भारतात काय म्हणतात त्याला, संसाराचा गाडा ओढत होत्या, गरिबीशी लढत होत्या.
तेही कोणतीही तक्रार न करता.
म्हणूनच बाबासाहेबांचं ते वाक्य इतकं महत्वाचं वाटतं. त्यांनी म्हटलं होतं, मी आज जो काही आहे त्यात माझ्या रमाचा वाटा सिंहाचा आहे.
अगदी अगदी. या एका वाक्यात सगळं आलं. त्यांच्या मनात रमाईंबद्दल किती आदर, किती कृतज्ञता होती हे स्पष्ट दिसतं.
आणि त्यांचं योगदान फक्त कुटुंब सांभाळण्यापुरतं नव्हतं, बरोबर?
नाही, अजिबात नाही. बाबासाहेबांच्या सामाजिक राजकीय आयुष्यात कितीतरी वादळं आली, संघर्ष होते, टीका होत होती. या सगळ्या काळात त्या एक शांत आधारस्तंभ होत्या.
शांत पण खंबीर.
हो, त्या फार बोलणाऱ्या नव्हत्या असं म्हणतात, पण त्यांचं केवळ असणंच बाबासाहेबांना मोठं बळ देत असावं.
पण या सगळ्याचा म्हणजे सततचा त्याग, मुलांचे मृत्यू, आर्थिक ओढाताण याचा त्यांच्या तब्येतीवर परिणाम झाला असणारच.
झाला. इथे उल्लेख आहे की बाबासाहेबांचं सामाजिक कार्य जसजसं वाढत गेलं तशा रमाई एका दीर्घकालीन आजारानं त्रस्त होऊ लागल्या.
कशामुळे असेल हा आजार?
मला वाटतं मुलांचे मृत्यू, सततची आर्थिक चणचण, बाबासाहेबांची व्यस्तता या सगळ्याचा त्यांच्या मनावर आणि शरीरावर खूप खोल परिणाम झाला असणार.
म्हणजे एका बाजूला पती देशासाठी एवढं मोठं काम करतोय याचा अभिमान, अभिमान नक्कीच, पण दुसऱ्या बाजूला एक आई म्हणून, एक पत्नी म्हणून त्यांनी जे सोसलं ते खूप जास्त होतं.
हो. आणि मग अखेर फार लवकर 27 मे 1935 मुंबईतल्या राजगृहात त्यांचं निधन झालं.
हो, त्यांचं जाणं हा बाबासाहेबांसाठी खूप मोठा वैयक्तिक धक्का होता.
आपल्या माहितीत नोंद येत असं.
बाबासाहेब त्यांना खूप प्रेमानं माझी रमा, माझी पवित्र सावली म्हणायचे.
पवित्र सावली, किती सुंदर शब्द आहेत.
यातूनच त्यांचं नातं आणि रमाईंचं स्थान किती महत्वाचं होतं हे कळतं. त्यांचं निधन म्हणजे बाबासाहेबांच्या आयुष्यातला एक मोठा भावनिक आधारच गेला जणू.
त्यांच्याकडे.
हो, कदाचित तेच. ते उपजत शहाणपण आणि परिस्थितीची खोल जाण यामुळेच त्या बाबासाहेबांच्या त्या मोठ्या ध्येयाशी एकरूप होऊ शकले असतील.
आणि त्यांचं हे पाठबळ केवळ भावनिक नव्हतं.
नाही नाही, ते बाबासाहेबांना त्यांच्या त्या अत्यंत आव्हानात्मक कामात जास्त धैर्याने लढायला मदत करणारं एक मोठं बळ होतं. रमाईंच्या त्या स्थिरतेमुळेच बाबासाहेब बाहेरच्या जगात जास्त ताकदीनं संघर्ष करू शकले असावेत.
खरंय. म्हणजे या सगळ्या माहितीवरून एक गोष्ट स्पष्ट होते की रमाई आंबेडकरांचं योगदान खूप मोठं होतं. ते पडद्याआड राहिलं असेल, पण ते महत्वाचं होतं.
अगदी. एका मोठ्या सामाजिक क्रांतीला त्यांनी अप्रत्यक्षपणे सक्षम केलं. मोठ्या ऐतिहासिक कामांमागे असणाऱ्या अशा अनेक व्यक्तींच्या त्यागाची आणि साथीचीही आठवण आहे.
बरोबर. महान कार्यांमागे असा मूक त्याग आणि सुशिकता असतेच बहुतेकदा. ही सगळी चर्चा ऐकल्यावर म्हणजे एक विचार येतोय मनात. आपण रमाईंचं जे व्यक्तिमत्व पाहिलं, त्यांचा त्याग, त्यांचे कष्ट, हे सगळं लक्षात घेता जर त्यांच्या नजरेतून आपण बाबासाहेबांचं कार्य आणि त्या काळातल्या नेत्यांच्या कुटुंबियांसमोरची आव्हानं बघितली तर कदाचित त्या कार्याचं आणि त्यागाचं महत्त्व आपल्याला अजून खोलवर जाणवेल का? काय वाटतं?
नक्कीच. हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. त्या दृष्टिकोनातून पाहिलं तर अनेक गोष्टी नव्याने उलगडू शकतात.